राज्यातील सर्व नागरिकांसाठी फेब्रुवारी महिन्यामध्ये 10 वस्तू मोफत देण्याचा निर्णय आता मुख्यमंत्र्यांनी घेतला आहे. यामध्ये आता सर्वात मोठा लाभ लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहे. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना हा लाभ मिळणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना हा लाभ आता मिळणार आहे. त्यानंतर पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना हा लाभ दिला जाणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर राज्यातील जवळपास 3 कोटी 40 लाख गोरगरीब जनतेला हा लाभ आता मोफत मिळणार आहे. यामध्ये आता बघा, सर्वांनी इकडे लक्ष द्यायचं आहे. महिन्याला 35 रुपये देखील या आता मोफत लाभामधून दिले जाणार आहेत. त्यानंतर मोफत तुमचं महिन्याच्या महिन्याला लाईट बिल जे काय येतं तर ते तुम्हाला 1 रुपया सुद्धा आता इथून पुढे भरायची गरज राहणार नाही. त्यानंतर तुम्ही जो मोबाईलला रिचार्ज करता, जिओ असेल, एअरटेल असेल, वोडाफोन असेल, तर यामधील तुम्हाला अजिबात 1 रुपया सुद्धा आता रिचार्ज करण्याची इथून पुढे तुम्हाला गरज भासणार नाही. आता बघा, यामध्ये अशी सुद्धा नवीन योजना आली आहे की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला पेट्रोल, डिझेल सर्व काही मोफत पण मिळणार आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला 2 चाकी गाडी सुद्धा मोफत दिली जाणार आहे. अशा प्रकारे टोटल 10 वस्तू यामध्ये वेगवेगळ्या असणार आहेत. अजून तुम्हाला भरपूर योजना आहेत ज्याच्या माध्यमातून आता तुम्हाला फेब्रुवारीमध्ये 10 लाभ आता मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर लाडक्या बहिणी असाल किंवा ज्येष्ठ नागरिक असाल किंवा शेतकरी असाल किंवा तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्हाला सरकारच्या माध्यमातून 10 मोठे लाभ, 10 वस्तू आता मोफत दिल्या जाणार आहेत. यामध्ये पैशांचा सुद्धा समावेश आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. कालच एक मोठी बैठक आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजेच एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्यामध्ये एक मोठी बैठक झालेली आहे. त्यांनी स्पष्टपणे म्हणले आहे की लाडक्या बहिणीमुळे, शेतकऱ्यामुळे, गोरगरीब जनतेमुळे आम्ही सत्तेमध्ये आलोय, म्हणजेच निवडून आलो आहोत. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून आम्ही निवडून आल्याच्या खुशीने राज्यातील जनतेला 10 मोफत लाभ आता देणार आहोत. तर या 10 मोफत लाभ तुम्हाला जर पाहिजे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. तुम्हाला लाभ कसा मिळतो, यासाठी कोण कोण पात्र असणार आहे, अर्ज तुम्हाला कुठं करायचा आहे, कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत आणि हा लाभ फेब्रुवारी महिन्याच्या कोणत्या तारखेला तुम्हाला सुरू होणार आहे, हिची सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, तरच तुम्हाला हा लाभ कसा मिळणार आहे याची माहिती व्यवस्थित समजणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. सरकारच्या माध्यमातून बघा, आता लाडक्या बहिणींना महिन्याच्या महिन्याला जसे पैसे मिळतात त्यामुळेच आता लाडक्या बहिणीच्या या खुशीमुळे सरकार निवडून आल्यामुळे आता बघा लाडक्या बहिणीने भरघोस मतांनी निवडून दिल्यामुळे आता त्याच खुशीने सरकारच्या माध्यमातून मोफत 10 लाभ आता तुम्हाला मोठे मिळणार आहेत. तर याचा फायदा कसा घ्यायचा आहे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता जे 10 लाभ तुम्हाला मोफत दिले जाणार आहेत तर त्यामध्ये मोफत वीज बिल असणार आहे, मोफत 2 चाकी गाडी सुद्धा असणार आहे, महिन्याच्या महिन्याला तुम्हाला 3500 रुपये सुद्धा एका योजनेच्या मार्फत तुम्हाला दिले जाणार आहे. तर आता फेब्रुवारीमध्ये आता तुम्हाला हे सर्व दिले जाणार आहे. त्यानंतर बघा अजून कोणते कोणते लाभ आहेत, तर पेट्रोल डिझेल सुद्धा या लाभामध्ये असणार आहे. मोफतमध्ये तुम्हाला महिन्याच्या महिन्याला कोणताही रिचार्ज जर तुम्ही करत असाल, मग त्यामध्ये जिओ असेल, एअरटेल असेल, वोडाफोन असेल, तर तुम्हाला मोफत रिचार्ज सुद्धा तुम्हाला आता दिलं जाणार आहे. असे अजून टोटल 10 लाभ तुम्हाला सरकारच्या मार्फत दिले जाणार आहेत. त्यामुळे 10 वस्तूंचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला कसा घ्यायचा आहे मी व्यवस्थितपणे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ लक्ष देऊन बघायचा आहे, कारण तुम्ही एक ना एक पॉईंट जर तुम्हाला समजला तरच तुम्हाला हा लाभ घेता येणार आहे. त्यामुळे कृपया करून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. महाराष्ट्रातील जवळपास 3 कोटी 40 लाख नागरिकांना हा मोठा 10 लाभ आता मिळणार आहे. यामध्ये लाडक्या बहिणी आहेत, तसेच शेतकरी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, पिवळे व केशरी रेशन कार्ड जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही लाभ हा घेऊ शकणार आहात. तर सर्वांना हा लाभ आता दिला जाणार आहे. टोटल 3 कोटी 40 लाख नागरिकांना हा लाभ आता दिला जाणार आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, केंद्रात पण आणि राज्यात पण भाजपचे सरकार आल्याने आता सर्व महिलांना आणि नागरिकांना मोठमोठे लाभ आता मिळत आहेत. जसं तुम्हाला माहित असेल लाडक्या बहिणींना आता पैसे मिळत आहेत, ज्येष्ठ नागरिकांना पैसे मिळत आहेत, तशाच प्रकारे मोठमोठे लाभ आता सुरू करण्यात आले आहेत. त्यामुळे याचा फायदा तुम्हाला नक्की घ्यायचा आहे. आता बघा तुम्हाला सर्वांना महत्त्वाची कागदपत्रे सांगतो, कारण कागदपत्रे दिली तरच तुम्हाला हे लाभ आता मिळणार आहेत. यासाठी सरकारने सांगितले आहे की 7 कागदपत्रे तुमच्याजवळ असली पाहिजेत. मग तुम्हाला हे लाभ घ्यायचा असली बघा 10 वस्तूंचा जर लाभ तुम्हाला पाहिजे असेल तर 7 कागदपत्रे तुम्हाला द्यावीच लागणार आहेत. सर्वांनी लक्षपूर्वक बघायचं आहे, कारण या 7 कागदपत्रापैकी तुमच्याजवळ एक जरी कागदपत्र नसलं तर तुम्हाला हा लाभ दिला जाणार नाही. त्यामुळे मित्रांनो आपल्या राज्यातील लाडक्या बहिणी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, शेतकरी असतील, तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला ही 7 कागदपत्रे लागणार आहेत, तरच तुम्हाला हा 10 लाभांचा मोठा लाभ तुम्हाला घेता येणार आहे. मग कोणते आहेत बघा, सर्वांनी इकडे नागरिकांनी सर्वांनी इथे लक्ष द्यायचं आहे. यामधील आता बघा सर्वांनी ते लक्ष द्या, 7 कागदपत्रे तुम्हाला सांगतोय. यामधील पहिले जे कागदपत्र आहे ते म्हणजे तुमच्या घरामध्ये पिवळे व केशरी रेशन कार्ड या दोन्हीपैकी एक तरी रेशन कार्ड तुमच्याकडे असायलाच पाहिजे, तरच तुम्हाला या 10 वस्तूंचा मोफत लाभ सरकारच्या माध्यमातून आता मिळणार आहे. जर तुमच्याकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड नसेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. तुमच्या घरामध्ये पिवळे व केशरी यापैकी जर तुमच्याकडे रेशन कार्ड एक जर असेल तर तुम्ही चिंता करायची गरज नाही, तुम्हाला हा लाभ दिला जाणार आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे तुमचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला लागणार आहे. यामध्ये बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं जे उत्पन्न आहे तर ते उत्पन्न तुमचं 2.5 लाखांच्या वरती अजिबात नसावं. तर ते उत्पन्न तुमचं 2.5 लाखाच्या वरती जर तुमचं कोणाचं असेल तर तुम्हाला हा 10 लाभांचा आता लाभ मोठा मिळणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा तुम्हाला कमी असलं पाहिजे असं सरकारनं यामध्ये अट घातली आहे. त्यानंतर बघा, सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, यामध्ये बघा आता आधार कार्ड, पॅन कार्ड आणि तुमचे पासपोर्ट साईजचे 2 फोटो हे महत्त्वाची कागदपत्रे तुमच्याकडे ओळख पटवण्यासाठी तुम्हाला आता लागणार आहेत. हे कागदपत्रे तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, आधार कार्ड आणि पॅन कार्डची तुम्हाला eKYC जर केलेलं असलं पाहिजे. बघा, eKYC केलेलं असलं पाहिजे. तुम्हाला याचा लाभ मिळवण्यासाठी तुम्ही eKYC केली नसेल तर तुम्हाला करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, तुम्हाला लाभ कसा मिळणार आहे सांगणार आहे, तर तुम्ही अर्धवट व्हिडिओ सोडून जाऊ नका, नाहीतर तुम्हाला हा लाभ मिळणार नाही. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. बघा, त्यानंतरचं चौथं महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे तुमचा 7/12 उतारा लागणार आहे. म्हणजे खरंच तुम्ही गरीब आणि गरजू शेतकरी किंवा नागरिक आहात किंवा लाडक्या बहीण असाल तर तुम्हाला हा लाभ मिळणार आहे असं त्यामध्ये म्हणलं आहे. तुम्ही लाडक्या बहिणी असाल, ज्येष्ठ नागरिक असाल, शेतकरी असाल, पिवळे व केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे असेल तर तुमची जमीन ही 5 एकरपेक्षा जास्त नसावी असं यामध्ये सांगितलंय. म्हणजे यासाठी तुम्हाला 7/12 उतारा हे कागदपत्र लागणार आहे, तुम्ही लक्षात ठेवा. आता बघा, यामध्ये पाचवं जे महत्त्वाचं कागदपत्र आहे ते म्हणजे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे, म्हणजे तुमच्या बँकेचे पासबुक यामध्ये लागणार आहे. अनेक योजनांमध्ये बँकेचे पासबुक हे नागरिक त्यांचे झेरॉक्स देत असतात, म्हणजे बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाचे तुम्ही झेरॉक्स देत असता, परंतु त्या झेरॉक्समध्ये त्यांचा अकाउंट नंबर, IFSC code व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे त्यांचा अर्ज रिजेक्ट केला जातो. त्यामुळे तुम्ही काळजी घ्यायची आहे ती म्हणजे तुमच्या पासबुकवरचा जो क्रमांक आहे, बघा खाते क्रमांक तुम्हाला आणि IFSC code हे 2 लागतात, तर ते झेरॉक्समध्ये तुम्हाला व्यवस्थित दिसतोय का हे पाहायचं आहे. बघा, तुमच्या झेरॉक्समध्ये ते व्यवस्थित दिसलं पाहिजे, कारण बँकेचे अकाउंट नंबर जर तिथे दिसत नसेल तर तुम्हाला या 10 लाभामधील एखादा जो असा पण लाभ आहे जो पैशांच्या स्वरूपात आहे तर तो तुमच्या बँकेत येणार नाही. बघा, कारण तुमचा अकाउंट नंबर आणि IFSC code त्या झेरॉक्समध्ये, बँकेच्या पासबुकच्या झेरॉक्समध्ये तुम्हाला व्यवस्थित दिसलं पाहिजे, ही तुम्हाला काळजी घ्यायची आहे. मग ती तुम्हाला व्यवस्थित त्या बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाचे झेरॉक्स तुम्हाला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे कागदपत्र म्हणजे तुम्हाला यामध्ये तुमचं वोटर ID card म्हणजेच तुमचं मतदान कार्ड तुम्हाला द्यायचं आहे. तसेच याबरोबर तुमच्या जातीचे प्रमाणपत्र सुद्धा लागणार आहे. समजा तुमची जात SC category असेल, NTC असेल, ST category असेल तर तुम्हाला जातीचे प्रमाण यामध्ये लागणार आहे. समजा जर तुमची कास्ट ओपन असेल तर तुम्हाला कोणतेही जातीचे कागदपत्र तुम्हाला देण्याची आवश्यकता नाही. यामध्ये असं झालंय की आता या 10 लाभ आहेत, तर जाती म्हणजे जे अदर कास्ट आहे, म्हणजे जे समाजामध्ये तुम्हाला SC, ST, OBC, NTC अशी कास्ट आहे, ही मागासवर्गीय कास्टवाल्यांना थोडं लाभ हा जास्त आहे असं यामुळं म्हणलंय. त्यामुळं तुम्हाला जर तुमच्याकडे जर तुमचं जातीचं प्रमाणपत्र असेल तर तुम्हाला यामध्ये द्यावं लागणार आहे. जर असेल तर द्या, नसेल तर चालून जातं. त्यानंतर सातवं महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे तुम्ही जर गावाच्या ठिकाणी राहत असाल तर तुम्हाला ग्रामपंचायतीचा दाखला तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी राहत असाल तर तुम्हाला पंचायत समितीचा दाखला द्यावा लागणार आहे. तर तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी राहत असाल तर तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयामधला दाखला तिथे द्यावा लागणार आहे. तर समजा यामध्ये तुमच्या पत्त्याचा पुरावा सरकार मागत आहे, तर तुमचा पत्त्याचा पुरावा ज्या ठिकाणी तुम्ही राहता तर त्या ठिकाणचा तुम्हाला पत्त्याचा पुरावा लागणार आहे. म्हणजे तुम्ही शाळा सोडल्याचा तुमचा दाखला, ज्या ठिकाणी तुम्ही शाळा शिकलाय तर तुमचा शाळा सोडल्याचा दाखला त्या ठिकाणी मिळतो, तर तो दाखला तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. तर ही होती महत्त्वाची 7 कागदपत्रे जे तुम्हाला मोफत 10 लाभ घेण्यासाठी आता लागणार आहे. सर्वांनी कागदपत्रे व्यवस्थित आपल्याजवळ ठेवा. आता बघा, तुम्हाला ओळीने सांगतो 10 महत्त्वाचे जे मोठे लाभ आहेत ते कोणाकोणाला कसे कसे मिळणार आहेत व्यवस्थितरित्या सांगतो. सर्वांनी ते काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे. आता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे की तुम्हाला आता लाभ कसा मिळणार आहे, तुम्हाला व्यवस्थित सांगतो. आता इथे बघा, आता बघा महिन्याला 35 रुपयाचा जो लाभ आहे यामध्ये तर तो ज्येष्ठ नागरिकांना मिळणार आहे. आता सध्याला जो ज्येष्ठ नागरिकांना लाभ